पक्षाला डेडलाईन वगैरे दिली आहे की 29ला तुम्ही आपली भूमिका आता जाहीर करून टाका युती संदर्भात?
कशाबद्दल? ते मी जसं म्हटलं ना की आम्ही राज्यभर डेडलाईन देऊ शकत नाही आहोत. म्हणजे आता सांगलीतलं जर दिलं उदाहरण कॉर्पोरेशनमधलं, काँग्रेस NCP एकत्र जात नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला चॉईस करायचं आहे की काँग्रेसबरोबर जायचं की NCP बरोबर जायचं. एक स्टेट वाईज आम्ही लाईन घेऊ शकतच नाही आहोत.
मुंबईला काय परिस्थिती राहणार?
मुंबईला अजून सांगता येत नाही. म्हणजे ते जसं म्हणालो की एका बाजूला सगळे सांगतात की नाही आमचं जमलं, पण ते जाहीर करायचं म्हटलं की नाही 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 थांबा, आम्ही असं तिथे आता 200 जागेंच्या लढण्याच्या तयारीमध्ये आहोत. त्या शहरामध्ये राहायचं आहे का आणि अविकसित शहरामध्ये राहायचं आहे का याचा निर्णय महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये द्यायचा आहे. याचं उत्तरदायित्व मी असं मानतो की या शहरातला जो बुद्धिजीवी आहे त्याच्याच बरोबर डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, प्राध्यापक आहे, I love Akola असा म्हणणारा वर्ग जो आहे त्याला ह्याचा निर्णय द्यायचा आहे की त्याला घाणीमध्ये राहायचं आहे की विकसित शहरामध्ये राहायचं आहे, अशी परिस्थिती आहे. मी या सगळ्यांना आवाहन करणार आहे की तुम्हाला जर घाणीत राहायचं असेल तर सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला मतदान द्या, कमळाला मतदान द्या.
तर दोन्ही ठाकरे गटांची बोलणी सुरू आहे, शिंदे सेनासोबत भाजपची बोलणी सुरू आहे, अजूनही कोणाचंही फिक्स अजून काही झालं नाही, काय कारण आहे?
जे आता मला असं कळलं की उबाठा सेना जी आहे त्यांचं सेटल झाले असं मला कळलं.
सॉरी बाळासाहेब, पुन्हा बोला जरा, काय ऐकू नाही आलं.
नाही, उबाठा सेना जी आहे आणि राज ठाकरे जे आहे यांच्या ॲज गुड सेटल झाले असं आम्हाला कळलेलं आहे त्याच्यामध्ये.
पण राज ठाकरे म्हणतात जोपर्यंत जागा वाटपाचा होत नाही तोपर्यंत काही डिक्लेअर करू नका, अशी ठाम भूमिका घेतली त्यांनी.
हो, ते त्यांचं ठरलेलं आहे माझ्या अंदाजानं, म्हणजे फॉर्म्युला ठरलेला आहे की किती किती घ्यायचा. ते एखाद्या दुसऱ्या सीटवरनं वादावादी होत राहणारच.
मी तुम्हाला काय म्हणालो, उबाठा शिवसेनेबरोबर सुद्धा बोलणी चाललेली आहे, एकनाथ शिंदे शिवसेनेबरोबर सुद्धा बोलणी चाललेली आहे, अजित पवारांबरोबर सुद्धा बोलणी चाललेली आहे, शरद पवारांबरोबर सुद्धा बोलणी चाललेली आहे, काँग्रेसबरोबर सुद्धा बोलणी चाललेली आहे. जी बोलणी चालली नाही ती फक्त BJP बरोबर. आणि ह्या सगळ्या ठिकाणी एका बरोबर नाही, वेगवेगळ्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आम्ही आज सगळ्या जिल्ह्यांना सांगितलं की तुम्हाला जे पाहिजे ते करा आणि निवडून या.
भाजपकडून तुम्हाला कोणतेही पक्ष चालेल सोबत?
हाय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.